नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे की देशभरातील केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारक यांच्याकडून आठव्या वेतन आयोगाची घोषणेची वाट पाहिली जाते. आठव्या वेतन आयोगात पगार, पेन्शन आणि भत्त्यामध्ये बदल होईल, मात्र जानेवारी दोन हजार सव्वीसपासून वेतन आयोग लागू होऊ शकतो हा खरा प्रश्न आहे. This income tax this in economic टाईमच्या रिपोर्टनुसार आठव्या वेतन आयोगाची सुरुवात निश्चितच वेळे वेळेपेक्षा लांबू शकते. सातव्या वेतन आयोगाची घोषणा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये करण्यात आली होती, मात्र त्यांच्या शिफारसी जानेवारी दोन हजार सोळामध्ये लागू करण्यात आल्या. जून दोन हजार पंचवीसपर्यंत अजून नव्या आयोगाचे टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजे अधिकार आणि दिशा स्पष्ट करण्यात आलेली नाही. त्यामुळे जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आठव्या वेतन आयोग लागू होण्याची शक्यता कमी आहे. रिपोर्टनुसार दोन हजार सव्वीसच्या शेवटी किंवा दोन हजार सत्तावीसच्या सुरुवातीला आयोग लागू केला जाऊ शकतो. आतापर्यंत वेतन आयोगात सरकारनं वेतन निश्चित करण्याच्या वेगवेगळ्या उपायांचा वापर केला आहे. सहाव्या वेतन आयोगात पे बँड आणि ग्रेड पे सुरुवात करण्यात आली होती, त्यामुळे पगाराची रचना सोपी झाली होती. सातव्या वेतन आयोगात पुन्हा बदल करण्यात आले आहे. यामध्ये च चोवीस लेवल पे मॅट्रिक्स सादर करण्यात आले, त्यामुळे प्रत्येक लेवलसाठी अधिक पगार निश्चित असतो. त्यामध्ये फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न टक्के होता, जो पगारवाढीचा मुख्य आधार होता. आठव्या वेतन आयोगात काय अपेक्षा, तर सरकारकडून आतापर्यंत अधिकृतपणे कोणतीही माहिती समोर आली नाही. मात्र तज्ज्ञांच्यामध्ये फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट पाच ते दोन पॉईंट आठ इतका असेल, म्हणजे सध्याच्या मूळ वेतनामध्ये त्यांच्या पटीत पगारवाढ निश्चित के निश्चित केली जाईल. मात्र जोपर्यंत आयोगाची स्थापना होत नाही तोपर्यंत कोणतेही अंदाज बांधून चुकीचं ठरू शकतो. आठव्या वेतन आयोगाची रूपरेषा आतापर्यंत तयार झालेली नाही, त्यामुळे जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ते लागू होणं अवघड आहे. सरकारकडून अद्याप कोणतीही एस अपडेट आलेली नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.